एकीकडे एक महाराष्ट्रातून राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती सुरू होत असतानाच सुप्रीम कोर्टातून मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठा निर्णय आलाय शिंदेची शिवसेना गुंडाळावी लागेल असं महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी म्हटलंय बघूया निखिल वागळे यांनी नेमकं शिवसेनेच्या संदर्भात काय केलाय मोठा खुलासा शिंदेच्या वकिलांनी असा आर्ग्युमेंट करण्याचा प्रयत्न केला की आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत आता काय काही आहे आता इतका घाईघाईने मेन्शन करायचं काहीतरी रिलीफ द्या म्हणून याला काय अर्थ आहे पण न्यायालयाने वेगळीच भूमिका घेतली हे लक्षात घ्या सहा मिनटाच्या सगळ्या युक्तिवादामध्ये न्यायालय असं म्हणाले नुसता रिलीफचा वर्ण विचार करण्यापेक्षा नुसता असा रिलीफ देण्याचा विचार करण्यापेक्षा आपण मूळ जो खटला आहे त्याचीच सुनावणी करूया फायनल हिअरिंग करूया हा खटला जो आहे तो संपवण्याचा प्रयत्न करूया असं न्यायालय म्हणालं आणि तुम्हाला ऑगस्ट महिन्यातली तारीख देऊ असं त्यांनी सांगितलं मात्र आता संध्याकाळी ही तारीख सुप्रीम कोर्टाच्या कार्यालयाने लावलेली आहे ही तारीख वीस ऑगस्ट आहे आपल्याला हे जे कळवलं आहे ते आपले सुप्रीम कोर्टातले जे कायदेतज्ञ मित्र आहेत सिद्धार्थ शिंदे जे सातत्याने या सर्व खटल्यांचा शिवसेनेविषयीच्या पाठपुरावा करत असतात त्यांनी मला आता संध्याकाळी साडेसहा नंतर अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी कळवलेल्या अत्यंत महत्त्वाच्या विरुद्ध उद्धव ठाकरे निशाणी आणि नावाच्या खटल्याची सुनावणी वीस ऑगस्टला होण्याची शक्यता आहे वीस ऑगस्टला फायनल डिस्पोजलसाठी ही, ही केस येईल ही केस पहिल्या दोन तीनमध्ये असेल तर तिची ताबडतोबीने सुनावणी होईल असं आपले ॲडव्होकेट शिंदे म्हणतायत पण समजा पहिल्या दोन तीन मध्ये तिचा नंबर नाही लागला तर काही दिवस पुढे जाऊन त्याची सुनावणी होईल समजा वीस पंचवीस ऑगस्ट किंवा एक आठवड्यानंतर दोन आठवड्यानंतर त्याची सुनावणी फायनल डिस्पोजलसाठी निश्चितपणे होईल असं सिद्धार्थ शिंदे म्हणतात आता काय होऊ शकतं या केसमध्ये हे त्यांनी आपल्याला कळवलेले आणि ते खूप इंटरेस्टिंग आहे म्हणजे शिंदेची निशाणी राहणार आहे की जाणार आहे उद्धव ठाकरेंना पुन्हा धनुष्यबाण मिळणार आहे का शिवसेना हे नाव मिळणार आहे का हा उत्सुकतेचा विषय आहे नऊ तासाची आर्ग्युमेंट होतील त्यानंतर कोर्ट वेळ मागून घेईल आपल्या निकालासाठी आणि काही वेळातच निकाल लागेल सिद्धार्थ शिंदे यांच्या अंदाजाप्रमाणे जर वीस ऑगस्टला व्यवस्थितपणे या केसशी फायनल डिस्पोजलसाठी असलेल्या केसची सुनावणी सुरू झाली तर सर्वसाधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत फायनल रिझल्ट यायला काही हरकत नाही अंतिम निकाल यायला काही हरकत नाही काय शक्यता आहे निकालात सिद्धार्थ शिंदे काय सांगतात सांगतात ते बघा ते कायदे तज्ज्ञ आहेत त्यांनी अभिषेक मनु सिंघवी यांच्या बरोबर काम केलेलं आहे सहकारी होते त्यांचे आणि सतत या केसवर बारीक लक्ष ठेवू नये ते असं म्हणतात की पहिली शक्यता ही आहे की इलेक्शन कमिशनने जो निर्णय दिलेला आहे की एकनाथ शिंदे यांना शिवसेना हे नाव हो द्या त्यांना धनुष्यबाण ही निशाणी द्या आणि उद्धव ठाकरे यांना वेगळं नाव मिळालेलं आहे त्यांना मशाली निशाणी मिळालेली आहे हा निवडणूक आयोगाचा निर्णय ज्याला उद्धव ठाकरेंनी चॅलेंज केलेला आहे तो कायम ठेवला जाईल ही पहिली शक्यता आहे शक्यता दुसरी ही आहे की सुप्रीम कोर्ट असंही म्हणतो म्हणू शकतो की निवडणूक आयोगाचा हा निर्णय चूक आहे आणि धनुष्यबाण ही निशाणी आणि शिवसेना हे ना नाव उद्धव ठाकरेंना द्या ही दुसरी शक्यता आहे जी उद्धव ठाकरे यांच्या बाजूची आहे उद्धव ठाकरे यांची आशा पल्लवीत करणारी आहे आणि आज जो छोटासा दिलासा उद्धव ठाकरेने मिळालाय तो हा वी की वीस ऑगस्टला या केसचं फायनिंग फायनल हिअरिंग फायनल डिस्पोजल सुरू होणार आहे लक्षात घ्या उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने ही जमेची बाजू आहे तिसरी शक्यता काय आहे तुम्हाला सांगतो सुप्रीम कोर्ट असंही म्हणू शकतो की उद्धव ठाकरेंना आम्ही आता शिवसेना उद्धव ठाकरे असं नाव दिलेलं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे असं त्यांना निशाणीही दिलेली आहे मशाल आता एकनाथ शिंदेनी नवं नाव घ्यावं आणि नवी निशाणी घ्यावी आणि धनुष्यबाणी ही निशाणी आम्ही फ्रीज करत आहोत गोठवून टाकत आहोत असं होतं धनुष्यबाणी निशाणी एकनाथ शिंदेनाही मिळणार नाही उद्धव ठाकरेंनाही मिळणार नाही ती गोठवून टाकली जाईल एकनाथ शिंदेनी नवं नाव घ्यावं उद्धव ठाकरेंना आधीच नाव मिळालेलं आहे अशी तिसरी शक्यता आहे आता लक्षात घ्या यापैकी पहिला जर निर्णय लागला निवडणूक आयोगाच्या बाजूचा तरच शिंदेंचा फायदा आहे दुसऱ्या दोघांपैकी कोणताही निर्णय लागला म्हणजे नि धनुष्यबाणी निशाणी मिळाली उद्धव ठाकरेंना आणि शिवसेना हे नावही मिळालं तर उद्धव ठाकरेंचा प्रचंड मोठा विजय होईल हे लक्षात घ्या आणि शिंदेंची वाट लागेल पण तिसरा जरी निर्णय लागला की धनुष्यबाणी निशाणी गोसवली गेली शिवसेना हे नावही गोठवलं गेलं आणि शिंदेना सांगितलं की तुमचं तुम्ही नाव घ्या जे काय असेल ते शिवसेना कंसात एकनाथ संभाजी शिंदे वगैरे वगैरे तर तरी सुद्धा एकनाथ शिंदेना प्रतिकूल परिस्थितीला तोंड द्यावं लागेल हे लक्षात घ्या म्हणजे एकूण एकनाथ शिंदेसारखी साठी परिस्थिती दिवसेंदिवस कठीण होत जाते आधीच फसले ते फसलेले आहेत तुम्ही बघितलं काय काय भानगडीमध्ये त्या हिंदी सक्तीपासून सगळं त्यांचा डाऊनफॉलच चालू आहे तिथे त्यांचे संजय गायकवाड असतील संजय शिरसाट असतील उपद्व्याप करत आहेत संजय राठोडसुद्धा आता अडचणीत सापडणार आहेत असं दिसतंय पाच एक मंत्री अडचणीत येतील असं संजय राऊत म्हणत आहेत त्यामुळे एकनाथ शिंदेंना दिवस वाईट आहेत त्यात हा निर्णय निर्णय जर महापालिका निवडणुकीपूर्वी आला आणि त्यांच्या विरोधात गेला तर एकनाथ शिंदेना आपली शिवसेना जवळजवळ गुंडळा गुंडाळावी लागेल म्हणूनच संजय राऊत असं आहेत की एकनाथ शिंदेनी अमित शहा जाऊन सांगितलं की आम्ही हवी तर शिवसेना काही खरं नाही चमत्कार घडला तरच ते वाचू शकतात हे लक्षात घ्या मित्रांनो महाराष्ट्राच्या बाबतीतला हा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय वीस ऑगस्ट रोजी लागेल त्यानंतर एक ते दोन महिन्यामध्ये शिवसेना पक्षाचा आणि चिन्हाचा निकाल लागेल त्यावेळी उद्धव ठाकरे जिंकतात की एकनाथ शिंदे हे बघावं लागेल मात्र पत्रकार निखिल वाघे यांनी केलेलं विश्लेषण हे शिंदेगडाची धाकधूक वाढवणारे ठरू शकतं ही एक आजची महत्वाची घडामोड आपल्यापर्यंत पोहोचते आपण असंही माहीत आहे की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय सुप्रीम कोर्टात नक्की होऊ शकतो असा उद्धव ठाकरेंना विश्वास आहे याबद्दल आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या